नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बघणार आहोत til papdi. ती साखरेपासून सुद्धा बनवली जाते, पण आज दाखवणार आहे ती मी गुळापासून दाखवणार आहे. त्यासाठी मी अर्धा वाटी हे तीळ घेतलेले आहेत. हे विदाऊट पॉलिशचे मी तीळ घेतलेले आहेत आणि त्यासाठी मी एक वाटी हा गूळ घेतलेला आहे. आधी पहिल्यांदा आपण हे तीळ खरपूस भाजून घेऊयात. मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला हे तीळ लो टू मीडियम हीटवरती आपल्याला सतत हलवत असे आपल्याला खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. मी आता हे भाजून घेते. बघा, आता मी हे खमंग आणि खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता मी काढून घेते. आता याच कढईमध्ये मी दोन चमचे तूप घालून घेते. आता तूप घालून घेतल्यानंतर मी हा गूळ घालून मी गूळ किसून घेतलेला आहे आणि आता हा गूळ घालून आपण याचा पाक करून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला मध्यम आचेवरतीच करायचा आहे. हे बघा, आपल्याला असा मध्यम आचेवरतीच आपल्याला हा गूळ सगळा विरघळून आणि याचा पाक करून घ्यायचा आहे. बघा, घेतला आणि त्या पळपटाला मी आणि लाटण्याला थोडंसं मी तूप लावून घेते. हे बघा, मी तूप लावून घेतलेलं आहे. आता पाक बघूया. हे बघा, बरीचशीच अशी उकळी आलेली आहे. आता बघूयात आपला याचा पाक तयार झालेला आहे का. असं मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला आहे गुळाचं टाकून बघायचं आहे आणि तो बघायचा पहिली. अजून हा मऊ आहे बघा, लांबतोय असा. बघा, अजून हा पाक आपला तयार झालेला नाही आहे, खूप असं ताणतोय. हे बघा, असं ताणतोय. अजून आपला हा पाक तयार झालेला नाही आहे. अजून आपल्याला याला दोन ते तीन मिनटं आपल्याला अजून शिजवायचा आहे. एक ते दोन मिनटानंतर मी परत तुम्हाला दाखवते. आता मी परत असं दुसरं पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आता आपण हा पाक घालून बघूया. हे बघा, मी पाक घेते आणि आता मी गॅस बंदच करते. हे बघा, पाक हा कटकन मोडला जातो थंड झाल्यानंतर. हे बघा, गोळी व्हायला लागते, असं कटकन आवाज येतो. हे बघा, घट्ट झालेला आहे. हे बघा, परत दाखवते.
हे बघा, कटकन मोडला जातो. आता हा आपला पाक तयार आहे. पाक हा कधी तयार होतो? पाक आपला थंड पाण्यात घातल्यानंतर कटकन मोडला जातो, तेव्हा आपला हा पाक तयार झालेला आहे. आता मी हा गॅस बंद करूनच ठेवला होता. आता यामध्ये आपल्याला तीळ घालायचे आणि तीळ घालून आपल्याला सतत असे हलवून घ्यायचे. अगदी घाईघाईने ही आपल्याला ही स्टेज करायची आहे. हे बघा, अगदी मी घाईघाईनेच आपल्याला हे सगळं सतत हलवत राहायचं आहे, थंड होऊ द्यायचं नाही. आता आपल्याला या स्टेजीलाच आपण आता हे लाटून घेणार आहोत.
आता मी त्या पळपटवरती सारण काढून घेते मी.
आणि पहिली थोडंसं गोल करून अगदी लाटून घेते. हे बघा, मी हे लाटून घेतलेलं. आता अलगद असं आपण हे काढून घेऊया. हे बघा, हे काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे थंड करायला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, ते पापडी आपली तयार झालेली आहे. हे बघा, अगदी कुरकुरीत सुद्धा झालेले आहे. बघा, हे बघा, मोठे बघा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.